नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 1 ऑगस्ट 2025 मध्ये अकलूजमध्ये 215 क्विंटल जास्तीत दर 1800 तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच कोल्हापूरमध्ये 2791 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1000 रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 240 क्विंटलचे जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 12,353 क्विंटलचे जास्तीत दर 1700 रुपये तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. तसेच खेड चाकणमध्ये 200 क्विंटलचे जास्तीत दर 1500 रुपये तर सर्वसाधारण दर 1400. तसेच धुळीमध्ये लाल कांदा 588 क्विंटलाची जास्तीत दर 1310 रुपये तर सर्वसाधारण दर 900 रुपये. तर हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.